दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपल्या चॅनलवरती श्रीपाद श्रीवल्लभांचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. श्रीपाद प्रभूंचे दर्शन, स्पर्श आणि संभाषण आणि अनुग्रह प्राप्त झालेल्या भक्तांना त्यांच्या सतत रक्षण मिळत असते. इहलोकात किंवा परलोकात प्राप्त होणारे ऐश्वर दोन्ही श्रीपाद श्रीवल्लभ स्वामीच देतात. मानव विविध देवतांना वेगवेगळ्या रूपात पूजत असतात. ते सर्व श्रीपाद प्रभूंचेच दिव्य अंश असतात. त्या त्या देवांकडून श्रीपाद श्रीवल्लभ त्या भक्तांना नेहमी अनुग्रह देत असतात. तुमचं श्रीपाद श्रीवल्लभांवरती विश्वास असेल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये होय, माझा श्रीपाद श्रीवल्लभांवरती विश्वास आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असेच टाईप करा. भाग्यवंत ठराल. जगामध्ये जेवढी गर्दी वाढत आहे तेवढेच लोक एकटे पडत चालले आहेत. कोणीही कोणाच्या जवळ नाही, हीच मोठी समस्या आहे. म्हणून जगण्यात पौर्णिमा कमी आणि अमावस्या जास्त आहे. मी मोठा आणि तू छोटा, बस एकच विचार माणसाला माणूस बनून देत नसतो. माणसं जोडण्यासाठी धनाची नाही तर चांगल्या मनाची गरज असते. परंतु जेथे अहंकार आहे तेथे प्रेमही नाही आणि ज्ञानही नाही. रोज कितीही चांगले शब्द वाचा, परंतु जोपर्यंत तुम्ही ते आचरणात आणणार नाहीत तोपर्यंत काहीही फायदा नाही. ज्ञानाला अर्थ कृतीमुळे प्राप्त होतो. कृती नाही तर ज्ञानाला काहीच अर्थ नाही. मोठ्या मोठ्या स्वप्नांचा पाठलाग करत असताना बरेचदा छोट्या छोट्या स्वप्नांचा नाहक बळी दिला जातो. नात्याला मजबूती देण्यासाठी सांत्याला आधार, भक्कम पाया उभारावा लागत असतो. तुलना करून कोणी छोटा कोणी मोठा ठरत नाही. स्वतःच्या मनात छोटेपणा किंवा मोठेपणा हा ठरत असतो. आपल्या आयुष्यात आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक व्यक्ती काही ना काही शिकवून जात असतो आणि जे शिकलं ते स्टोरेज करायला शिका, कुठेतरी कामाला येतं. सन्मानाचा दरवाजा एवढा लहान असतो की जेथे थोडे झुकल्याशिवाय प्रवेश नसतो. चूक नसतानाही केवळ वाट टाळावी म्हणून घेतलेली माघार ही संयमाची फार मोठे प्रतीक आहे. नामाला कोणत्याही गोष्टीचा विटाळ नाही. सोवळ्या ओवळ्याचा विचार न करता जाता येता, उठता बसता, कार्य करता, वदनी वदता, घरीदारी घास गिळता असे सर्व काळ केव्हाही नामस्मरण करावे. मग ते आपोआप होऊ लागते. कारण एकदा तुम्हाला स्वतःला नाम घ्यायची सवय लागली की तुम्ही तुमचं शरीर नाममय होऊन जातं आणि तुमच्या नकळत तुमच्या तोंडातून नेहमी परमेश्वराचे नामस्मरण आपोआप होत जाते. फक्त मन पवित्र पाहिजे, प्रसन्न पाहिजे, म्हणजे परमेश्वराच्या कृपेचा प्रवेश अंतःकरणात व्हायला वेळ लागत नाही. नाम किती घ्यावे, कुठवर घ्यावे याला मर्यादा नाही. प्रपंचातून जेवढा वेळ नामासाठी काढता येईल तेवढा काढून नामजप करावा. जेवढा जास्त जास्त नामजप करता येईल तेवढे अधिक चांगले. आंधळ्याने पाणी भरावे तसे नाम घ्यावे. भांडे भरले किती किंवा रिकामे किती ह्याला ज्याला समजत नाही तो भरतच राहतो. तसेच नाम सतत घेत राहावे तरच ते देहाच्या कणकणात आणि मनाच्या अंतःकरणात मुरते. मित्रांनो, जैसे ज्याचे कर्म त्याचे तैसे देतो रे फळ ईश्वर. संत जनाबाई एकदा आपल्या पतीस जेवण वाढत होत्या. पहिला घास घेताच पतीने तावातावाने जनाईला मारायला सुरुवात केली. भाजीत मीठ का नाही? तिला हुंदका फुटला. विठ्ठल समोर उभा राहिला. विठ्ठला, तू येथेच असताना तुझ्या भक्ताला अशा परिस्थितीतून जावं लागतं का बरं? विठ्ठलाने जनाईच्या डोक्यावर हात ठेवला. जनाईला तिच्या पूर्वजन्माचे स्मरण झाले आणि तो क्षण तिच्या डोळ्यासमोर आला. पूर्वजन्मातली जनी एक राजकन्या होती.
गायीसमोर तिने घास ठेवला आहे. गाय ते खाण्यास नकार देते आणि जनीने छडी उचलली आणि तिने गायीवर वळ उमटला, परंतु गायीने ते खाण्यास नकारच दिला. विठ्ठलाने जनाईच्या डोक्यावर डोक्यावरून हात उचलला. जनी भानावर आली. विठ्ठल म्हणाला, जनी, पूर्वसंचित पूर्वकर्माचे हे फळ आहे. आपण आपण जे आता भोगतो आहे ते आपल्या पूर्वजन्मीचे फळ असते आणि ते भोगूनच आपल्याला संपवायचे असते. मी सदैव माझ्या भक्तांच्या पाठीमागे असतो, पण काही काही पूर्वजनींच्या कर्मामुळे त्यांच्यासमोर त्यांचे भोग येतात आणि ते भोग भोगल्याशिवायच संपून जा संपून टाकायचे असतात. एकदा का ते भोग संपले की अनंत यात्रेला सुरुवात होते. म्हणून नेहमीच चांगले कर्म करत जा, दुसऱ्यांना चांगले मार्ग दाखवत जा. आपण ज्या मार्गावर वाटचाल करत असतो हा मार्ग निरपेक्ष सेवेचा मार्ग आहे. म्हणजेच आपण जी सेवा दिली व ती समोरच्याने दुखितास पोहोचली, बस एवढेच. सेवेबद्दल त्याच्याकडून कृतज्ञतेची अपेक्षा करू नका. समोरचा दुर्जन आहे की सज्जन आहे असा भेदभावही नाही. तो प्रामाणिकपणे, तळमळीने, श्रद्धेने आपल्याकडे सहाय्याची अपेक्षा घेऊन आलेला आहे, इतके पुरे आहे. या मार्गात फक्त सेवा देणेच आहे, त्याचे मोल शब्दाने घेणे नाही. सेवेकऱ्याने नित्य आपल्या गुरुची सामर्थ्य ध्यानात ठेवावे आणि ते ध्यानात ठेवून आयुष्याच्या वळणावर चालावे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण हो, हीच माझी श्रीपाद श्रीवल्लभांचरणी प्रार्थना. दिगंबरा दिगंबरा, आम्हा सर्वांवर कृपा करा. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आपले कर्म आणि नामस्मरण चालू ठेवा. आपल्याला कशाचीच भीती नाही, कारण का नेहमी ईश्वर आपल्या सोबतच आहेत. चला तर मग भेटूया एका पुढच्या संदेशमध्ये. तोपर्यंत चांगले राहा, मस्त राहा, आनंदात राहा, खुशमध्ये राहा आणि दुसऱ्यांना कधीही त्रास देऊ नका, म्हणजे आपण नेहमी आनंदात राहू.